नमः पार्वती पते हर हर. विश्वनाथ भगवान की, मार्कंडेय ऋषी की. आता ज्ञानाईचा सगळा परिवार आम्ही उत्तरकाशी या क्षेत्रामध्ये आलेलो आहे. उत्तरकाशी हे ते क्षेत्र आहे जिथं पांडवांसाठी दर्शन घेण्यासाठी जेव्हा सगळे पांडव भगवान शंकराच्या निघालेले आहेत, त्यावेळेला प्रत्यक्ष काशी विश्वनाथ काशीमधनं या ठिकाणावरती अवतरित झालेले आहे. त्याच्यामुळे इकडे याला सुद्धा उत्तर काशी असं म्हटलं जातं. आणि मार्कंडेय पुराणाचा जेव्हा आपण अभ्यास करतो किंवा स्कंद पुराणाचा अभ्यास करतो, त्यावेळेला याच शिवलिंगाची पूजा करत असताना मार्कंडेय ऋषींचा काळ जवळ आला होता आणि मृत्यू आल्याबरोबर मार्कंडेय ऋषी बालस्वरूपामध्ये म्हणजे अवघ्या 12 वर्षाचे असतात, घाबरतात, शंभूला घट्ट मिठी मारतात आणि काय म्हणतात, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. असं म्हटल्याबरोबर काळाची निवृत्ती होते आणि जे काही सप्त चिरंजीव आहेत त्या सप्त चिरंजीवामध्ये मार्कंडेय ऋषींचं नाव गणलं जातं. असं असणाऱ्या अत्यंत पवित्र ठिकाणावरती समोर काशी विश्वनाथाचं मंदिर आहे. इथं एका बाजूला साक्षी गोपाल आहे. ही यात्रा करतोय आपण, विश्वनाथाचं दर्शन घेतलंय हे सांगणारा साक्षी गोपाल आहे. त्याच्या पुढे आल्यानंतर सप्तऋषींमध्ये असलेले मार्कंडेय, मार्कंडेयांबद्दल काय म्हटलं जातं बघा, श्लोक लिहिलाय, कुरुक्षेत्रम तथा काशी गया वै द्वारका तथा सर्व तीर्थकृतेन मार्कंडेय नामोच्चार. नुसतं मार्कंडेय एवढं नाव घेतलं तर सप्त मोक्षपुऱ्यांचं पुण्य मिळतं. मथुरा माया काशी गया कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तेता मोक्षदायिका. किती सोपं आहे सांगा, एक मार्कंडेय म्हटलं तर सप्त मोक्षपुरींचं पुण्य मिळतंय. असं असणारं अत्यंत महत्वाचं जे नर्मदा महापुराणामध्ये माझ्यासाठी अत्यंत हृदयस्थ असणारं ठिकाण आहे, कारण नर्मदा महापुराणामध्ये मार्कंडेय ऋषींचं अत्यंत महत्व आहे. अशा या उत्तर काशीमध्ये आपला ज्ञानाईचा सगळा परिवार आलेला आहे. इथं दर्शन घ्यायचं, इथली सगळी दर्शनं घ्यायची आणि समोर जे मंदिर आहे, नेहमी पुन्हा सांगते ज्ञानोबारायांची भाषा, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, अशा पद्धतीनं भगवान शंकराचं जिथं अधिष्ठान आहे त्याच्या समोर आईसाहेबांचं अधिष्ठान आहे. आईसाहेबांचं आपण सगळ्यांनी दर्शन घ्यायचंय. जय श्रीराम, नमः पार्वती पते. काशीला आवाज गेला पाहिजे. काशी विश्वनाथ भगवान की जय. अभी जा रहे.